Jamner तालुक्यात यावर्षी पाणी टंचाईची तीव्रता गेल्या वर्षापेक्षा कमी असली तरी सद्यस्थितीत तालुक्यात तीन टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. जून महिन्याला सुरुवात झाल्यानंतर कधी ढगाळ वातावरण, कधी कडक ऊन आहे. वाढत्या तापमानाबरोबरच पाण्याचा होत आहे. गाव तहानलेले आहे. एप्रिल वाकोदला एक गावाला असे पाणी पुरवठा करावा होता. आता मात्र वाकोदला पाणी पुरवठ्यासाठी दोन टँकर पाठवावे लागत आहे. वाकोद गाव लोकसंख्येच्या दृष्टीने मोठे असल्याने एक टँकर पुरेसे होत नाही. दुसरे टँकर सुरू करावे लागल्याची माहिती पंचायत समितीच्या सूत्रांकडून सांगण्यात आली. वाकोद गावाची जलजीवन मिशन योजनेची पाणी पुरवठा योजना अपूर्णावस्थेत आहे. त्यामुळे ग्रामस्थांना पाण्याची टंचाई सहन करावी लागत आहे. जलजीवन मिशन योजनेसाठी ग्रामपंचायतीला दहा टक्के वाटा भरावा लागतो. अजूनही काही ग्रामपंचायतींनी हा वाटा भरलेला नसल्याने व ठेकेदारांची बिले प्रलंबित असल्याने पाणी पुरवठा योजनेची कामे ठप्प झाल्याची. मे महिन्यात मान्सूनने काही ठिकाणी हजेरी लावली तर काही ठिकाणी उघडीप दिली. जून महिना सुरू झाला. पाऊस लांबल्यास आणखी काही गावांना पाणी टंचाईची शक्यता निर्माण होत आहे. सध्या तालुक्यातील दहा गावात विहिरींचे अधिग्रहण करण्यात आले असून त्या गावांना अधिग्रहित विहिरीतून पाणी पुरवठा करावा लागत आहे. शासनाने प्रलंबित असलेल्या अपूर्णावस्थेतील असलेल्या जलजीवन मिशन योजनेची कामे तातडीने सुरू करावी, त्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आता ग्रामस्थांकडून होत आहे. पाऊस लांबल्यास आणखी काही गावांना टँकरची मागणी होऊ शकते अशी माहिती पंचायत समितीकडून देण्यात आली. यंदा पाऊस लांबल्यास पुन्हा शेतीची कामे करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये चिंता पसरली आहे. पेरणीची पूर्वीची कामे सुरू आहेत.